नमस्कार, मी मृणालिनी Yogamarathi चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण एकत्रितपणे 10 मिनिटे प्राणायामचा सराव करणार आहोत. जर तुम्ही रोज नियमितपणे प्राणायामचा सराव केला तर तुमचं रक्ताभिसरण, श्वसन संस्थेचं कार्य, रोगप्रतिकार शक्ती सुधारणार आहे. त्याचबरोबर ताणतणाव कमी होऊन मन शांत एकाग्र होण्यास मदत होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुखासनात बसून घ्यायचं आहे. जर तुम्ही मांडी घालून बसू शकत नसाल तर तुम्ही खुर्चीवर किंवा बेडवर बसून सुद्धा प्राणायाम करू शकता. फक्त उभारून किंवा झोपून आपल्याला हे करायचं नाहीये. पाठीचा कणा, मान एकदम सरळ रेषेत, खांदे ताट, शरीराचं पोश्चर एकदम व्यवस्थित असू द्या, जेणेकरून आपली लंग कपॅसिटी पूर्ण यूज होईल. दोन्ही हात ज्ञानमुद्रेत, दोन्ही गुडघ्यांवर, डोळे बंद. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. अगदी हळुवारपणे श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. अगदी हळुवारपणे श्वास सोडा. तुमचं पूर्ण लक्ष श्वासांवर केंद्रित करा. चेहऱ्यावर स्माईल असू द्या. सगळ्यात पहिल्यांदा आपण करणार आहोत भस्त्रिका प्राणायाम. दोन्ही हातांची मूठ करायची आहे, खांद्याच्या साईडला ठेवायचे आहेत हात. तुम्हाला यामध्ये एकाच स्ट्रोकमध्ये श्वास घ्यायचा आहे आणि एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा आहे. भस्त्रिकामध्ये थोडंसं फास्ट ब्रीदिंग असतं. सुरुवात करूया. ज्यावेळी आपण श्वास घेतो हात वर, श्वास सोडतो हात खाली. सुरुवात करूया. 20चे आपण 3 सेट करणार आहोत. रिलॅक्स. 2 वेळा दीर्घ श्वसन, जेणेकरून आपला श्वास परत सामान्य होईल. दुसरा सेट. 2 वेळा दीर्घ श्वसन.
तिसरा सेट. रिलॅक्स. 2 वेळा दीर्घ श्वसन. आपलं दुसरं प्राणायाम आहे अनुलोम विलोम प्राणायाम. डावा हात ज्ञानमुद्रेतच राहील, उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. अनुलोम विलोमचे आपण 5 राऊंड करणार आहोत. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा, डोळे बंद. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. एक राऊंड पूर्ण. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा. परत उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 2 राऊंड. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचंय, उजव्याने सोडायचंय. उजव्या नाकपुडीने परत श्वास घ्या, डाव्या नाकपुडीने सोडा. 3 राऊंड. डाव्याने श्वास घ्या, उजव्याने सोडा. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा. 4 राऊंड. डाव्या नाकपुडीने परत श्वास घ्यायचंय, उजव्या नाकपुडीने सोडायचंय. उजव्याने श्वास घ्या, डाव्याने सोडा.
5 राऊंड पूर्ण केलेत आपण. उजवा हात खाली आणायचा आहे ज्ञानमुद्रेत. 2 वेळा दीर्घ श्वसन. आपला तिसरा आणि शेवटचा प्राणायाम आहे भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाममध्ये तुम्हाला 4 सेकंदात श्वास घ्यायचा आहे, नाकाने श्वास घेणार आहोत आपण आणि 8 सेकंदात भुंग्याचा आवाज करत नाकाने श्वास सोडायचा आहे. मुद्रा आपली कशी असेल तर अंगठ्याने कान बंद करायचे, चारी बोटं डोळ्यांवर, जीभ मागच्या साईडने रोल होईल किंवा वर टाळाला चिकटवा. श्वास घ्या आणि भुंग्याचा आवाज करत श्वास सोडा. भ्रामरी प्राणायामचे सुद्धा आपण 5 राऊंड करणार आहोत. रिलॅक्स. दोन्ही हात खाली ज्ञानमुद्रेत, डोळे बंद. 2 वेळा डीप ब्रीदिंग. दोन्ही हात एकमेकांवर चांगले रब करायचे, ते डोळ्यांवर ठेवायचे. हळुवारपणे हात खाली आणा. तर आशा करते की प्राणायामचा सराव करून तुम्हाला सुद्धा छान फ्रेश आणि रिलॅक्स वाटलं असेल. नियमितपणे या प्राणायामचा सराव करा. तुमच्या काहीही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.